Hello guys, good afternoon. Dhan welcome to my YouTube channel Dhanu and Sanu vlog. तर आत्ता होत आहे दुपारचे जवळपास तीन होत आले असेल, अ, तीन होत नाही आले, करेक्टली तीन झाले आहे. तर अ, तीन होते आणि आज मी खूप लेट ब्लॉग चालू केला आहे, कारण का त्याच्यामागे एक खूप खूप मोठं कारण होतं की मी कालपासून माझा ब्लॉग एडिट करण्याचा प्रयत्न करत होती, पण जे की माझ्याच्यानी म्हणजे स्पेस नाही आहे मोबाईलमध्ये डाटा, आणि मी एवढ्या साऱ्या गोष्टी डिलीट मारल्या, एवढ्या साऱ्या गोष्टी फोटोज व्हिडिओ सर्व सर्व क्लिअर केलं, तरी पण ते काही सेव्ह होत नव्हता व्हिडिओ आणि त्यामुळे मी अपलोड पण नाही करू शकली. तर आत्ता तीन झाले आणि आत्ता मी जस्ट व्हिडिओ अपलोडला टाकला आहे आणि पहिले मी म्हटलं ब्लॉगची स्टार्टिंग करून घेते, कारण का मला सहाला व्हिडिओ टाकायचा आहे आणि माझा अजूनपर्यंत व्हिडिओच रेडी नव्हता, काहीच नाही, कारण का ते सेव्हच होत नव्हतं. मी एवढ्या टेन्शनमध्ये आली, असं वाटत होतं की व्हिडिओ रेडी आहे पण मी टाकू नाही शकत आहे. तर जवळपास असा काहीतरी प्रॉब्लेम होत चालला होता, म्हणून मी त्या केव्हापासूनची सकाळपासूनची मी त्याच कोशिश कोशिशमध्ये आहे. सकाळ का बरं कालपासून, कारण का मी जवळपास माझे व्हिडिओ आता की टायमावरती यासाठी मी आधीच रेडी करून ठेवत असते, एडिट पण आधी करून ठेवत असते आणि अपलोड पण होत असेल तर अपलोड पण करून ठेवत असते. आणि त्यामुळे मग माझं त्या टेन्शनमध्ये मी काहीच नाही करू शकले. त्यामुळे दोन तीन दिवसापासून तुम्हाला बहुतेक माझे शॉर्ट्स व्हिडिओ पण नाही मिळते यूट्यूबवरती स्पेशली, आणि इन्स्टावरती पण नाही टाकू शकत आहे, कारण का मी व्हिडिओज बनवू नाही शकत आहे, कारण का हेच एक टेन्शन की बिलकुल मोबाईल काहीच काम नाही करत आहे आणि नेट तर बापरे, आता तर कितीचं रिचार्ज मारावं काही समजत नाही, कारण का नेट पण पुरून नाही राहिलं. एक तर यांनी बॅलन्स तर बॅलन्स एवढं वाढवून टाकलं आहे आणि नेटचे नेटचे प्रॉब्लेम. तर आता काय करायचं मला काहीच समजत नाही. आता तीन वाजले तर आता बस एखादी तासामध्ये कामालाच लागावं लागते. तर आता अजून मी आता व्हिडिओ अपलोडला टाकला आहे तर पन्नास टक्केचा मॅसेज ऑलरेडी आला आहे की पन्नास टक्के नेट खतम म्हणून. तर आता समोरचा अजून व्हिडिओ अजूनपर्यंत पूर्ण अपलोड झालेला नाही आहे, तर अर्धा जेवढा काही राहिलेला आहे अपलोड व्हायचा तेवढा माझा बाकीचाही व्हिडिओ खाऊन टाकते आणि त्याच्यामुळे मग मी परत नाही का शॉर्ट्स व्हिडिओ शॉर्ट्स व्हिडिओ नाही बनवू शकत. तर थोडं कधी नाही आले तर थोडं समजून घ्या प्लीज, कारण की हा प्रॉब्लेम होत आहे सध्याच्या काळात नेटचा, नेट नाही होत आहे पुरेसा आणि मी रिचार्ज आधीच केला आहे, तर त्याच्यामुळे त आता परत नाही करू शकत त्याच्यात ॲड, कारण का केले तरी ते पुढच्या महिन्याला लागू होणार, आत्ता चालू नाही होणार. आणि एक्स्ट्रा नेट बॅलन्स मारायचं म्हटलं तरी ते काही जास्त वेळ तसं पण पुरणार नाही, म्हणून मी आता ते पण नाही करणार आहे. तर जसं होईल तसं मी व्हिडिओ टाकण्याचा नक्की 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 प्रयत्न करेल आणि माझी सर्व ब्लॉगिंग ब्लॉगचे व्हिडिओ बघत चला आणि होईल तेवढा सपोर्ट करा, बस एवढंच म्हणायचं होतं. आणि थोडंसं मागे पुढं होऊ शकते टायमिंगमध्ये, कारण का हेच इश्यू आहे थोडेसे, तर समजून घेत चला, थोडे मागे पुढे आले तर. पण मी व्हिडिओ डेली टाकण्याचा नक्की नक्की प्रयत्न करेल आणि मला बहुतेक मला असं वाटतं की मी कदाचित टाकत आहे एवढ्यामध्ये डेली व्हिडिओ टाकत आहे, काही झालं तरी एका दिवसाचा मिस म्हणजे टायमिंग थोडासा मागे पुढं होता, पण मी टाकायचा प्रयत्न पूर्णपणे करत आहे. तर नवीन असाल तर चॅनलला सपोर्ट करा खूप सारं, चॅनल व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि होईल तर आपण इथून पुढे समोर कंटि व्हिडिओ कंटिन्यू करू.
सो गाईज, आत्ता वाजले संध्याकाळचे पावणे सहा आणि मला थोडीशी भूक लागली होती आणि थोडंसं सकाळी नाश्त्याला बनवलं होतं. तर आम्ही कटलेट बनवले होते डाळीचे आणि थोडंसं उरलं होतं, तर मी आता त्याची बनवली आहे इडली, ते पण मिक्स डाळीची इडली बनवली आहे. तर हे सानू कुरकुर खाते आणि आत्ता मी जस्ट बनवली, गरम गरम आहे. आणि ही आहे चटणी शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची मिक्स आहे आणि हिच्यात थोडंसं डाळ पण आहे आणि ते सर्व मिक्स डाळ आहे, चण्याची, उडदाची, मुंगाची, तुरीची, तीन चार डाळ डाळी जेवढ्या काही आहे तेवढ्या सर्व याच्यामध्ये मिक्स आहे. तर ही अशी काहीतरी इडली बनवली आहे तेवाली. तर कशी वाटली नक्की सांगा, काहीतरी वेगळं ट्राय केलं आहे. तर खायला पण छान झाली आहे, मी खाऊन बघितली आधी थोडीशी आणि आता तुमच्या तुम्हाला सांगत आहे काहीतरी वेगळं. हमेशा आपण तांदळाची खातो, यावेळेस मी काहीतरी स्पेशली सर्व डाळींची बनवून बघितली, तर छान जमली आहे. काहीतरी नवीन करण्याचा ट्राय केला आहे. तर तुम्ही सुद्धा, तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि खा छान छान.